नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग आहेत ना 11 वाजलेले आहेत. ॲक्च्युली काळोख आहे भरपूर, कारण पावसाचं पूर्ण वातावरण आहे. त्याच्यामध्ये असं नेहमी वाटतं की किती वाजलेत आणि किती नाही, कारण दिवसभर काळोखच असतो, कळत नाही. आज तरी पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी असं जरा उजळलेलं आहे वातावरण. तर गावाकडे मंडळी आलो आहे, तर गावाकडे आल्यानंतर बऱ्याचशे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत आहेत. तर पावसाळ्याच्या दिवसात रानभाज्या पण बऱ्याच असतात. तर आज मंडळी आपण चाललेलो आहे थोडंसं आपल्या वागदरे भराडे साईडला. त्या साईडला आहे ना पेवल्याची भाजी, ॲक्च्युली एक रानभाजी असते. ती रानभाजी सहसा सर्व ठिकाणी नाही मिळत, म्हणजे काही काही ठिकाणं आहेत, जसं की आमच्या साईडला या भराड्याच्या बाजूला आहे, बागेत आहे, अशा काही काही मोजक्याच ठिकाणी ती भाजी मिळते. तर ती भाजी आज आपल्याला आणायची आहे. पम्या आहे, कृष्णादा आपल्याला जॉईंट होईल कुठून तरी, आणि मी आहे. तर बघूया, भाजी जास्त काय आणायची नाही आपल्याला. ह्या भाज्या असतात ना ranbhajya, त्यात दिसायला एवढ्या दिसतात, पण त्या बनवतो तेव्हा पण एवढ्या होतात, म्हणजे आपल्या ज्या पालेभाज्या असतात त्या टाईपचंच. पण या भाज्यांची सर्व प्रोसेस अशी असते की भाजी आणायची, त्या चांगल्या साफ करायच्या, शिजवायच्या आणि शिजवल्यानंतर त्यातलं पाणी काढून त्या तव्यात किंवा कांद्यात आपल्याला त्या फ्राय करून खायच्या असतात. अशी साधीसुधी प्रोसेस असते. पण या ranbhajya खूप औषधी असतात, त्यामुळे या आवर्जून खाव्यातच. तर आता घराकडे आहे, गोधडीत जाऊया आणि गोधडीतून थेट निघूया आपण भराड्यामध्ये. जास्वंदीला फूल बघा किती मस्त आलं आहे, चांगल्या प्रकारे फुलं येतात. आणि हा जास्वंद आहे ना एकदम गुच्छावाली आहे. काही जास्वंद असतात ती एकेरी असतात, पण ही आहे ती एकदम भारी आहे बघा, जबरदस्त वाटते. आणि हे जास्वंदीचं झाड खास करून खास यासाठी की माझं ॲक्च्युली नेटवर्क पॉईंट पण आहे. इथे मोबाईल ठेवला ना की नेटवर्क छान प्रकारे पकडतं. हे जास्वंदीचं झाड आणि हे आपट्याचं झाड खूप इम्पॉर्टंट झाड आहेत. आणि तो समोर दिसतोय तो कढीपत्त्याचं झाड, तिकडे पण नेटवर्क येतं. असे हे पॉईंट आहेत आपले टॉवर. <laughs> इकडे मोगरा पण आहे खालच्या बाजूस, बराचसा मोगरा आहे. हा बघा दिसतंय का? तर हे मोगऱ्याचं फूल खालच्या बांधाला आहे ना, मोगरा बराच आहे या पट्ट्याला. हा बघा इकडे पण एक आहे. ही गंधारी नॉर्मली हे पण औषधी वनस्पती आहे. हे आपलं सोन्याचं झाड आपटा. हे बघा, ही पण फुलाचीच झाड आहे, त्याला पण चांगली फुलं येतात, मस्त येतात फुलं याला. हा इकडे आहे अडुलसा. सगळ्या औषधी वनस्पती आहेत आजूबाजूला. इकडे निंगड आहे, निंगड पण औषधी आहे. सगळं भारी भारी आहे घराच्या शेजारी. चला मंडळी निघूया पटापट. पाऊस नाही आहे, पावसाच्या अगोदर आलेलं तर बरं आहे, नाही तर ना काय होतं माहिती आहे का, भिजायला होतं आहे. कारण रेनकोट वगैरे काय आणलेला नाही आहे मी, त्यामुळे बऱ्याच वेळा जंगलात जातो आहे आपण, कुठे फिरायला जातो आहे तेव्हा जास्त करून भिजतच घरी येतो आहे. तर चला मंडळी निघूया. ही पूर्ण बघताय ना, ही आहे गोधडी. आपलं घर तिकडे वरच्या बाजूस आहे आणि हा पूर्ण कवाल्टा. तर इकडे ॲक्च्युली ही जी बिटकी आहे ना समोरची, ती पण छान लागते खायला. इकडे कोकम आहे, इकडे ते मारुटे पास आणि इकडे खालच्या साईडला आलं वाघदरं भराडं. पावसाळा सुरू होतो ना मंडळी, तेव्हा जास्त करून गावाला आहे ना चढणीचे मासे खाल्ले जातात आणि चढणीच्या माशासोबतच ताट सजलेलं असतं ते म्हणजे रानभाज्याने. रानभाज्या बऱ्याच प्रकारच्या आहेत. टाकला आला, ढाणे आला, त्याच्यानंतर खापरे आला, भारजे आली, त्याच्यानंतर आकूर आले, असं बरंच काय काय आहे. तर अशा या रानभाज्यांमध्ये थोडासा जवला टाकला किंवा छोटी सुकटं टाकली ना की या भाज्या खायला एकदम भारी, नॉनव्हेजपेक्षा भारी, मटन चिकनपेक्षा भारी असतात. तर अशा या ranbhajya गावामध्ये जंगलात गेल्यानंतर मिळतात इझिली, एवढं काही टेन्शन नाही, फक्त जंगलात जावं लागतं. आणि या ranbhajya नेमक्या कोणत्या त्याचं तुम्हाला गणित असलं पाहिजे. जंगलात जो वावरतो त्याला बऱ्यापैकी माहिती पडतं आपोआप, कारण जेव्हा तुम्ही आईवडिलांसोबत जी पिढी आहे जुनी पिढी, त्या जुन्या म्हाताऱ्या लोकांसोबत जेव्हा तुम्ही फिरता तेव्हा तुम्हाला ते आपोआप माहिती पडतं कोणती भाजी खायची, कोणती भाजी नाही खायची. कोणती काही काही भाज्या कशा माहिती आहे का विषारी असतात, त्या मग त्या शोधून घ्याव्या लागतात. उदाहरणार्थ जे मशरूम असतात, रोवणं, अळंबी, ते कसं आहे काही विषारी पण असतात, काही चांगली पण असतात. ती तुम्हाला प्रॉपर माहिती हवीत की कोणत्या भाज्या खायच्या. तर असं सर्व गणित असतं रानभाज्यांचं. तर आज आपण चाललेलो आहे खाली भराड्या साईडला पेवला भाजी आणायला. तर प्रमोद आहे, कृष्णदा वगैरे आहेत, तर सर्वजण चाललेलो आहे. बघूया जेवढी मिळेल तेवढी भाजी घेऊन येऊ, कारण आई आणि मीच आहे सध्या, तर दोघांपुरतीच भाजी आपल्याला आणायची आहे. भाजी मिळाली म्हणून एवढी आणण्यात काय अर्थ नाही. तर मंडळी हे जे बघताय ना, ह्याला चवई म्हणतात. तुम्ही साधारण आपण बोलू शकतो रानटी केळी. तर ह्यालासुद्धा केळी येतात, ते पण छान लागतात खायला. छोटी केळी, एकदम छोटी केळी असतात. आणि जी आपण मध्ये भाजी केलेली ना चवईचा सूर्याची, तर याचा बुंदा खणला जातो आणि त्या सूर्याची भाजी केली जाते. काहीतरी डिटेलिंगमध्ये जर जमलं तर त्याचा व्हिडिओ मी दाखवेन. पण म्हटलं चवई नेमकी काय असते, दिसायला पानं बघा ह्याची केळीच्या पानासारखीच असतात. शक्यतो मुंबईला जी पानं मिळतात ना आपल्याला, ती चवई आणि केळीची पानं मिक्स असतात. ही बघा, तर अशा प्रकारे हे रानटी केळी. जंगलात आल्यावर काय काय गोष्टी कशा माहिती असायला हव्यात. तर इकडे आता
काढायची, जमा करायचे, कोवले कोवले चांगले हो जास्ती.
पेवला
हे बघा,
ह्याला पेवळ्याची भाजी बोलतात.
भरपूर जमा केला आहेस.
पिवळ्याची भाजी.
हां, तर बोला एका टायमाची भाजी मिळेल. एवढी साधारण संगमेश्वर बाजारात मार्केटला घ्यायला गेलं तर आपल्याला ही 30 रुपयाला भाजी भेटेल.
हो, मस्त भाजी. तर आम्ही आलेलो आहे, हे बघताय हे आई भराडे देवीचं मंदिर, म्हणजे बाजूला आहे ना इकडे पेवल्याची भाजी भरपूर मिळते.
हे बघा, अशी असते
हे बघ, हे बघा हा पेवला.
पिवळ्याची भाजी.
या पट्ट्याला जी भाजी अशी जास्त असते ॲक्च्युली, पण रानभाजीचाच एक प्रकार.
बघ.
लय भारी ना, एक नंबर. हे बघ,
कोवला देठान एवढं झाड आहे मुंदा, पण कोवला एकदम.
हां मस्त रे, भारी एकदम. काढूया अजून. हो काय इथं पेवला, हा बघा, हा पेवला जोपर्यंत तुटेल ना तेवढा डेट घ्यायचा.
नाही, लास्ट पण इझी तुटतो तो.
तुटतो ना लास्टपर्यंत तुटतोय म्हणजे तो कोवला आहे अजून, असं आहे ते.
मस्त निघाली
हे आहे पेवल्याची भाजी.
पेवल्याची भाजी.
आलेलो भाजीच्या शोधामध्ये या खास करून, कारण रानभाज्या बऱ्याचशा मी दाखवतो, त्यातली ही एक खास भाजी. असे कोवळा कोवळा डेट असेल ना तर मग भाजी मस्त होते एक नंबर.
हा कोवला देठ घ्यायचा, पानच पाहिजे असेल का नाही, त्याला माहित आहे तो काढू शकतो ते.
हे बघा डेट अशी तोडायची मस्त, शोधत शोधत गेला तर भाजी भरपूर निघेली. बघा पाहिजे तेवढी आहे भाजी. जंगलातून मंडळी भाजी आणलेली आहे आपण, पेवला रानभाजी. तर ती रानभाजी ॲक्च्युली आपल्याला उद्या सकाळी बनवायची आहे, तर आत्ता संध्याकाळ झालेली आहे, तर साफसफाई करून घेऊ. साफसफाई केल्यानंतर आहे ना ती बारीक कापायची असते आणि शिजवून घ्यायची असते. तर आता शिजवायला आई ठेवेल आणि सकाळी मग भाजी बनवायची आहे. तर चला पहिली तर आहे ना ही पेवला भाजी साफ कशी करायची ती बघून घेऊया. तर ही बघताय इकडे ही पेवला भाजी, तर आईने ऑलरेडी साफ करायला घेतलेली आहे. त्याची पानं डायरेक्ट घ्यायची ना, पानं डायरेक्ट घ्यायची आणि जो त्याचा आतला बुंदा बोलू शकतो तर तो ॲक्च्युली साफ करायचा असतो.
हम्म.
हे बघा आतमध्ये एकदम कोवळा भाग असतो ना तो काढून घ्यायचा. हे बघा बाहेरचं सगळं काढून टाकायचं आणि कोवळा भाग तेवढा घ्यायचा. असा जून असेल ना साधारण, कसं भाजी आम्ही आणताना थोडंफार जून वगैरे आला असेल तर जून भाग असेल तर तोडून टाकायचा. हा बघा अशा प्रकारे. आणि वरचा जो कोवळा भाग असतो ना तो कोवळा भाग फक्त आपल्याला घ्यायचा आहे, पानं आणि कोवळा भाग. काही काही अशी किडलेली पानं असतात ती फेकून द्यायची. हा दिसतोय हा कोवळा भाग वरचा आणि हा डेट पण असा सोलून घ्यायचा.
तो कोवला आहे म्हणून घेतलेला.
कोवळा डेट असा सोलून घ्यायचा. म्हणजे भाजीला तुम्ही बघाल ना तर हा असं असतं बघा. तर हे वरचं जे हे साल टाईपचं आहे ना किंवा पानाचा भाग असतो जो, तो काढून टाकायचा. या मंडळी भाजी साफ करायला कशी पटापट दोघांनी जर भाजी साफ केली तर पटापट साफ होईल. तर हे वरचं जे कवर आहे हे बघा असं काढून टाकायचं.
तितकं पान पण काढा.
किडकं पान, किडलेली पानं असतील ना ती पण काढून टाकायची. चांगली चांगली पानं घ्यायची हां, चांगली चांगली पानं घ्यायची एकदम.
मेन आहे तर हे, हा तुम्हाला जो डेट आहे ना, हा डेट चांगला साफ करायचा, कारण जर हा जून भाग घेतला ना तर भाजी थोडीशी घशाला खवखवते नाही, त्या कारणाने हा जेवढा निघेल ना हे वाला जुनावाला, नवीन पानाचं चालून जातं, हे वरच्या याची पानाचं चालेल, पण हे जुनं पानं जी निघून गेलेली आहेत ना त्याची, तर ते पूर्ण प्रॉपर काढून घ्यायचा.
हा.
हा डेट असा झाला पाहिजे एकदम चकाचक. तिकडे भराडे साईडला जास्त मिळते ना ही भाजी.
हां, ही भराड्यालाच लय आहे.
ही भाजी ॲक्च्युली तुम्हाला सर्वीकडे मिळणार नाही, काही काही जागा असतात त्या ठिकाणी ही प्रॉपर मिळते, नाहीतर टाकला वगैरे आता रानभाजी कशी सगळीकडे मिळते, तसं ही पेवला भाजी नाही, पेवला भाजी लिमिटेड ठिकाणी मिळते. छान लागते चवीला.
सगळे डंग भरणार आहे.
त्या डंगात आहे पूर्ण
हां, इकडच्या साईडला आहे.
राईट साईडला ना, त्या
हां, तर मोठं डंग आहे तिकडं नाही आहे, भातांच्या साईडला आहे.
भातांच्या साईडला आहे.
तर भात लावायची ना रे अगोदर.
पहिले लावत होते, हां ती पहिले भातं करायची, आता तिकडे भातं वगैरे कोण करत नाही. भातं करायची तेव्हा गावाला पण शक्यतो ह्या अशा रानभाज्या पण बऱ्याच खायचे ना. आता ह्या रानभाज्या पण गावात पण थोडे कमी खायला लागलेत, पण ॲक्च्युली ह्या ज्या रानभाज्या खाव्यात, कारण कसं आहे ह्या रानभाज्याने आहे ना शरीराला थोडंसं ते चांगलं असतं. आज पण पाऊस दिवसाचा नाही लागला आहे, रात्री काय माहिती लागतोय काय,
आता लागेल रात्री. लागेल.
दिवसाचा नाही लागला की रात्रीचा लागतोय, असं काय पावसाचं सुरू आहे, रेग्युलर नाही लागत आहे पाऊस रोजच्या रोज. तर मंडळी भाजी पूर्ण साफ करून झालेली आहे बघा. इकडे खराब पानं आणि जे सोडलेले दोर वगैरे निघाले ते सर्व. तर आत्ता काय करायचं आहे, अशी जोडायची.
जोडायची आणि कापायची बा.
अच्छा, पानाने जी डेटं होती ना, डेटं बघा एकदम आहेत ना अशी अशी चकाचक करायची. हे बघा दिसलं तुम्हाला, वरचा सगळा जो भाग असतो ना तो काढून टाकायचा. आणि ही पुढची तर कोवली पानं एकदम ठीक आहे, सोलायची गरज नाही एक्स्ट्रा. तर आता ते एकदम बारीक कापून घ्यायची ना, हे बघा अशा प्रकारे कापून घ्यायचे.
आला.
पाऊस वाजतोय बाहेर, गडगडतोय. हे बघा अशा प्रकारे कापून घ्यायचे.
आला तर मोठा येईल आता.
आज पाऊस दिवसभर लागला नाही आहे, त्यामुळे आला तर जोरात येईल. बारंगी वगैरे आहे ना ती थोडीशी कडू असते.
ती कडू असते.
त्याच्यानंतर कुड्याच्या आपण ज्या शेंगा करतो त्या पण कडवट असतात, पण ही भाजी कडवट नसते एवढी. या भाज्या शिजवायच्या का, कारण या रानभाज्या असतात, तर शक्यतो कसं आहे त्याच्यावरती काय असेल नसेल ते काय माहिती नसतं आपल्याला. किती जरी धुवल्या ते रानभाज्या एकदा शिजवून त्या बनवल्या जातात, जेणेकरून कसं आहे त्याचा आपल्याला काय असं प्रॉब्लेम होऊ नये.
अशी बघ, ही पानं वगैरे अशी जोडायची एकाला एक आणि मग कापायला बरी पडतात ते. चांगलं आहे. तर मंडळी भाजी चिरून झालेली आहे मस्त. ही बघा अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची भाजी आणि ही शिजवून घ्यायची आपल्याला. तर आता आई शिजवून घेत आहे. आता तर रात्र आहे, शिजवून घेईल आणि उद्या सकाळी आपल्याला ती भाजी बनवायची आहे. शिजवून घेतल्यानंतर तुम्ही लगेच बनवू शकता, पण आपल्याला बनवायची सकाळी, त्यामुळे आपण सकाळी बनवणार आहे. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे वाजलेले आहेत 7:30 आणि धुका आहे आजूबाजूला. काल ॲक्च्युली एवढा पाऊस आला नाही, रात्री थोडाफार पडला पण एवढा काय जोर नव्हता. तर आता सकाळ झालेली आहे. तर आपण जी पेवल्याची भाजी काल साफ करून शिजवून घेतलेली आहे ना, तिला आता फोडणी द्यायची आहे. बनवून घेऊ मस्त तव्यावरती. तर चला, हा आमचा अनंताचं झाड किती किती बहरलं आहे बघा, फुलेच फुले एकदम सगळीकडे. आणि हे गावाकडचं सुंदर वातावरण, सकाळचं वातावरण आहे. धुका आहे बघा, डोंगरात दिसतंय तुम्हाला तिकडे धुका आलाय सगळीकडे. ही बघा, ही भाजी घेतलेली आहे शिजून, ती आता अशी बघा अशी पिळून घ्यायची.
कोवली होती ना बाला, चांगली शिजली ती.
आहे ना, चुरायची जरा आणि मग पाणी काढून घ्यायचं. हे बघा, यातलं पाणी असं काढून घ्यायचं, जेवढं निघेल तेवढं पाणी काढायचं. पाणी काढल्यानंतर अशी ही सुकी भाजी. तर या भाजीची मग आपल्याला फायनली फोडणी द्यायची.
मी म्हटलं लई होती बाला, एवढीच
नाही हो जास्त ना.
शिजली ना.
काल म्हणजे जेव्हा तुम्ही बघितलीत कापलेली भाजी केवढी होती, तर ती नंतर कमी होते कारण शिजते ना ती. अशी भाजी आता सुट्टी करून घ्यायची.
हॅलो ना,
तिखट मसाला, हळद, तिखट मसाला टाकलाय आणि मीठ, हा गोडा मसाला.
कांदा लसूण मिक्स आहे.
अच्छा, सगळं आपण मीठ मसाला हळद जे टाकलं आहे ते मिक्स करून घ्यायचं प्रॉपर. हे डायरेक्ट टाकायचं आहे ना आता.
आता डायरेक्ट टाकायचं वा.
अच्छा, कांद्यात फोडणी, कांदा आणि लसूणमध्ये. ऑलरेडी भाजी कशी शिजवून घेतलेली आहे, तर आता कसं पाण्याची त्याला गरज नाही. विस्तव चांगली आहे, त्यामुळं कांदा आणि लसूण आहे ना मस्त आता लालसर झाले. कांदा लालसर झालेला आहे, तर आता हे सगळं मिश्रण आहे ते आता आपण त्याच्यात टाकून घेऊया.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परतवून घ्यायचं. काय झाकण मारून ठेवायचं आहे की?
जरा झाकण मारायला हवा.
अच्छा, एक 2-4 वेळा अशी भाजी मस्त 2-3 मिनटं परतवून घेतली की भाजी तयार. झाकण मारून ठेवून द्यायचं एक 2-3 मिनटं, होऊन जाईल. बघताय मंडळी, इकडे पेवल्याची भाजी मस्त झालेली आहे. पेवल्याची भाजी आणि गावाकडची तांदळाची भाकरी अशी आजची न्याहारी आहे. या मंडळी जेवायला या, भाजी टेस्ट करूया कशी झाली आहे. भारी मस्त झाले. याच्यामध्ये जर जवळा टाकला ना तर अजूनच भारी लागते. हे पण चांगले लागले, पण कसं उपवासाच्या दिवशी जवळा वगैरे टाकत नाही, म्हणूनसाठी अशीच बनवली आईने आज. छान झाले पण ॲक्च्युली ranbhajya आहेत ना एकदम छान लागतात खायला. 2-3च भाज्या आहेत ज्या कडवट लागतात, बाकी सर्व मस्त लागतात. आणि याच्यात औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे ह्या भाज्या आवडीने खाव्यात. तर पेवल्याची भाजी मला वाटतं बऱ्याच जणांनी खाल्ली पण नसेल मंडळी, पण सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये ही भाजी इझिली अवेलेबल असते. तर पेवल्याची भाजी तुम्हाला माहिती आहे की नाही जरा कमेंट करून कळवा बरं. तर आता जेवतोय, तुम्ही पण जेवायला आहे मंडळी. तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया. पेवल्याची भाजी जंगलात जाऊन कशी शोधायची, कशी तोडायची, घरी आणून साफ कशी करायची आणि शिजवायची कशी, सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे. तर आतापुरतं तर इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.